Venkatesh Solar System and Solar Products, आपल्यासाठी सर्वोत्तम सोलर उपाय. टाटा, अदानी, वारी ह्यासारख्या 20 पेक्षा जास्त प्रसिद्ध कंपन्यांसोबत आम्ही काम करतो, जे आपल्याला पुरवतात सर्वोत्तम सोलर प्रोडक्ट्स. शेतीसाठी उपयुक्त सोलर पंप आणि सोलार सिस्टीम, ज्यामुळे आपल्या पिकांच्या उत्पादनात वाढ होईल आणि आपल्या घरासाठी सोलर टॉप, ज्यामुळे विजेचं बिल कमी होईल आणि पर्यावरणाचीही बचत होईल. आणि खास बाब म्हणजे सोलर पॅनलसाठी आपल्याला मिळवता येईल सबसिडी आणि लोन देखील. तसेच आमच्याकडे स्ट्रीट लाईट, हॅलोजन, सोलरची सर्व कामे करून मिळतील. पुढील प्रमाणे सबसिडीची सुविधा देखील उपलब्ध आहे. 1 किलोवॅटसाठी 30,000 रुपये, 2 किलोवॅटसाठी 60,000 रुपये, 3 किलोवॅटसाठी 78,000 रुपये. तर मग कसलाही विचार न करता आजच भेट द्या सर्वांच्या हक्काचं ठिकाण म्हणजेच व्यंकटेश सोलर सिस्टीम. आमचा पत्ता कर्जत राशीन रोड, चंदादेवी नगर, राशीन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. प्रोप्रायटर अशोक सोनवणे, 9975494949 व तसेच 8275131323. धन्यवाद.